ये भारी वाला बोलो.
ये अभी अच्छा वाला ले रे.
हा, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न सलमान. तीस रुपये, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस सलमान. रुपये, दोन रुपये, तीन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, आठ रुपये, आठ रुपये सतीश. हे पाच काढे का?
पंचवीस पंचवीस
पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस सतीश.
चाळीस म्हणलं.
बदला भारीवाला नाही.
मग चाळीस.
पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये अब्दुल.
भारी वाला है.
चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न सतीश. साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, बासष्ट, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर हजार.
भारी नाना मारे.
ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी रुपये हजार. सोळा रुपये, एकशे सतरा, एकशे अठरा रुपये, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस शिवा गायकवाड. ए बोल. एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सहा, एकशे सात रुपये, एकशे सात रुपये नागेश मेत्रे.
एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा रुपये, एकशे सतरा विनायक. ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये अरविंद यादव, ए राजकुमार यादव करा.
अरे यार राजकुमार यादव रे ते.
म्हणा शंभर.
कोण मुंडा लगा लगा गेले?
एकशे एक माणूस.
एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे सात, एकशे आठ रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा रुपये, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस मिश्रा.
पासष्ट माल पासष्ट.
पासष्ट रुपये अब्दुल, पासष्ट रुपये, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये फयाज.
अब्दुल अब्दुल
ए
बोललो तर माझी तलवार काढून मुंडके उडून तुझ्या आईच्या बुटके आहे.
म्हणा पंच्याऐंशी म्हणा.
ए गाली समजायला बुटके मुंडकी उडून बघ.
म्हण पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, एकशे दोन रुपये, एकशे तीन रुपये, एकशे चार रुपये, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात रुपये, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे तेरा रुपये पिंटू जाधव. एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस विनायक.
ऐंशी म्हणा.
ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये अरबी. शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे एकशे अकरा, एकशे बारा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस रुपये, एकशे बत्तीस रुपये ऋषी. एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये मेंढे.
ऐंशी म्हण.
ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर, एकशे एक रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा रुपये, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा रुपये, एकशे सतरा रुपये राजा भाऊ.
हा? एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये राजाभाऊ रुपये, एकशे एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये ऋषी. पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये राजाभाऊ. बस. एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव धनु भोसले.
दो सौ रुपया लिख के हटा दो.
हा? दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये राजाभाऊ. एक नंबर बोला, एक नंबर. एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी राजाभाऊ.
मान सत्तर.
हा,
सत्तर.
सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव मिंडे. एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव रुपये, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव रुपये, एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये मिंडे. का का
बारा मान बारा.
दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये मिंडे. दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस मोठे.
दो सौ तीस.
पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सहासष्ट बाळगुंजे.
एकशे वीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, हा, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर ऋषी. ए खाडा बोलो भारी माल का.
हाँ मार भाऊ अस्सी रुपए में.
हाँ, इसका अस्सी होता है क्या?
देखना भाई इधर इक्यासी लिखो.
वही है. हा?
इक्यासी शंभर
शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन रुपये, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ रुपये, एकशे आठ, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा रुपये मुंबई, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट, आ? एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये ज्योतिराम. दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा गणेश माटे.
पच्चीस कर पच्चीस पच्चीस.
हा? दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस झाले. बिलाल म्हणते सर ओटी बॉल तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये याशीन.
चाळीस माड. चला घ्या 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 घ्या.
एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, एकशे चोवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस शिवा गायकवाड.
हा धरणातला आहे बघा. अरे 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 माड शंभर माड शंभर.
ए खरडा बोला खरडा.
ए माड शंभर शंभर माड.
इकडं
ए, आधी
साठ मान भाऊ साठ.
हा साठ रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, शंभर रुपये, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार रुपये, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये शिवा गायकवाड.
ए माड शंभर माड. हा भाऊ मी तू भाऊ तू पाय त्याला जागा दिली तर पंधरा कर. हा पाणीवाला
एकशे सत्तेचाळीस रुपये, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये बळवंत.
फुल पाणीवाला माल आहे. फुल पाणीवाला माल है.
हा?
माल है पूरा पानी वाला है.
एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये धनु भोसले.
अरे वो अपनी नदी का पानी है यार, ऐसा क्यों कर रहा है? हाँ, और आ गए रे बिरांड.
बोला बोला.
ए पोला या पोला.
और बिरांड आ गया रे इधर.
हा?
और बिरांड आ गया.
दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा धनु भोसले.